नमस्कार, Agroshivarमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पाहणार आहोत निर्यात शुल्क हटल्यानंतर खरंच कांद्याचे बाजारभाव वाढलेले आहेत का आणि राज्यभरात कांद्याची काय परिस्थिती आहे, उन्हाळी कांद्याची आवक किती आहे, लाल कांद्याची आवक किती आहे, ती वाढली आहे घटली आहे, नक्की ट्रेंड काय आहे आणि देशभरामध्ये आत्तापर्यंत म्हणजे या सगळ्या आठवड्यामध्ये आवक कशी आहे आणि मुख्य ज्या बाजारपेठा आहे देशातल्या तिथे बाजारभाव काय आहे, राज्यांचे बाजारभाव काय आहे ते आता आपण समजून घेणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आवाहन करीन की ज्यांनी चॅनलला लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये अशीच विश्लेषणात्मक माहिती तुम्हाला जास्तीत जास्त वाचायला मिळेल, ऐकायला मिळेल आणि ज्या माध्यमातून तुम्ही आपले स्वतःचे बाजारभाव स्वतःच ठरवू शकाल. ही जी सगळी माहिती ही अतिशय ऑथेंटिक आहे, ही बाजार समित्यांकडनं मिळवलेली माहिती आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये डेटा काही चुकीत नाही किंवा कुठला कोणाच्या अंदाजावरनं किंवा कोणाकडे फोनवरनं घेऊन काय तुम्हाला वाटतं अशा प्रतिक्रिया घेऊन हा डेटा गोळा केलेला नाही आहे. त्यामुळे हे सगळे रिअल टाईम डेटा आहे आणि तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो की जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग व्हावा. आत्तापर्यंतचा जो आता मी जे विश्लेषण करणार आहे ते निर्यात शुल्क हटल्यानंतर म्हणजे सोमवार मंगळवारपर्यंत बाजारभाव काय होते, कसे वाढले त्याचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आणि आत्ताही मी तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचं सांगतो की मी जे बाजारभाव आणि जे मॉडेल प्राईस सांगतो किंवा सरासरी प्राईस सांगतो, वाढणार घटणार असे जे काही अंदाज व्यापाऱ्यांचे असतात ते सांगतो, ते सर्वचे सर्व आशियातली सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या लासलगाव बाजार समितीला डोळ्यासमोर किंवा केंद्रस्थानीच ठेवून सांगतो. याचं कारण असं आहे की जेव्हा सरकारी धोरणं ठरतात किंवा आणखी काही किमतीच्या संदर्भात काही नाफेडच्या खरेदीचा विचार होतो त्यावेळेस लासलगावचा आणि पिंपळगावच्या बाजार समित्यांचा आणि तिथल्या बाजारभावांचा विचार केला जातो आहे. त्यातही लासलगाव बाजारपेठ महत्त्वाची समजली जाते. एकूणच भारतात काय आणि बाहेर पण लासलगावविषयी नेहमीच उत्सुकता असते, त्यामुळे लासलगावला मॉडेल प्राईस ठेवलेली आहे. पण आपली जी डिमांड आहे की बाकीच्या बाजारभावांच्याबद्दल सांगा ते पण मी सांगत जाईन. नेहमीप्रमाणे डिस्क्लेमर की बाजारभाव हे आवक, लागवड, मागणी, निर्यात आणि एकूण ज्या काही बाजारातल्या घडामोडी आहे त्यावर अवलंबून असते. त्यामुळे इथं सांगितलेले बाजारभाव जे आहे ते 100% खरे असतीलच असे नाही. हे बाजारभाव कुणीही 100% खरे सांगत नाही. बाजारभाव हे 100% आमचे खरेच आहेत किंवा आम्ही बाजारभावांचं ज्योतिषी सांगतो असा माझा किंवा या चॅनलचा कुठलाही दावा नाही. त्यामुळे आपण निर्णय घेताना आपली जी स्थानिक बाजार समिती आहे, म्हणजे तुम्ही लासलगावऐवजी पिंपळगावला असाल किंवा पुण्यात असाल, सोलापूरला असाल, त्यानुसार निर्णय घ्या आणि तिथले बाजारभाव आणि इथले बाजारभाव याच्यामध्ये थोडा फरक असू शकतो.
तर चला तर आता सगळ्यात आधी महत्त्वाचं या आठवड्यामध्ये कांदा कसा येत गेला, विशेषतः मागच्या मंगळवारपासून आत्तापर्यंत, आणि बाजारभाव सरासरी काय राहिले, हे सगळ्या महाराष्ट्राची सरासरी आहे, त्यामुळे ते वेगवेगळ्या बाजार समितीनुसार ते कमी जास्त होऊ शकतात. ठीक आहे. 18 मार्चला म्हणजे मागच्या मंगळवारी जो कांदा आला 2,86,000, बाजारभाव होते 1391. 19 मार्चला तो घटला 1,96,000, जसं मागच्या वेळेस सांगितलं होतं, बाजारभाव 1361. 20 मार्चला 3,69,000, बाजारभाव 1388 सरासरी, हे राज्याची सरासरी आहे. 21 मार्चला 3,31,000 म्हणजे 3,32,000 आहे आणि बाजारभाव 1337. 22 मार्चला 2,11,000 क्विंटल आणि बाजारभाव आहे 1206 रुपये सरासरी. 23 मार्चला रविवार होता, 95,700 क्विंटल आवक झालेली आहे आणि बाजारभाव आहे 1492 रुपये. आता 25 मार्चला काय फरक पडला सोमवारी, जेव्हा निर्यात शुल्क घटलं आणि निर्यात शुल्क निघूनच गेलं आणि मग आवक कशी झाली ते आपण बघूया. तर 24 मार्चला सोमवारी 2,42,800 क्विंटल आवक झाली. सरासरी बाजारभाव जे आहे सगळ्या राज्यातले हे 1378 रुपये आहेत. 25 मार्चला म्हणजे काल ही आवक परत घटलेली दिसून आली, 1,29,100 अशी आवक आहे आणि बाजारभाव मात्र वाढलेले दिसून आले, ते 1450 ते 1500 रुपये प्रति क्विंटल असे बाजारभाव आहे. आता 24 आणि 25 या दोन तारखेमध्ये उन्हाळी कांदा आणि लाल कांदा किती आला ते आपण बघूया. 24 मार्चला संपूर्ण राज्यामध्ये उन्हाळी कांदा आला 87,440. 25 मार्चला उन्हाळी कांदा मात्र घट झाली आणि 47,388 इतका आलेला आहे. लाल कांदा 45,273 आला 24 मार्चला आणि ते 25 मार्चला म्हणजे काल उन्हाळी कांदा आला 11,415. म्हणजे आता जे आहे या आठवड्यात कांदा आवक जी आहे ती घटताना दिसते आहे. आता मध्ये पुढे थोडं जाण्यापूर्वी एक आव्हान आहे किंवा एक बाजार समितीतर्फे एक सूचना आहे. लासलगाव आणि विंचूर, लासलगावची जी उपबाजार समिती आहे ती शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार हे 4 दिवस बंद असणार आहे. ते आता थेट 2 एप्रिलला सुरू होणार आहे. शुक्रवारी मला असं वाटतं बाजार समितीचं काही व्यापारी सुट्टी घेत आहेत, शनिवारी अमावस्या आहे, रविवार तर आहेच प्लस पाडवा पण आहे आणि सोमवारी जे मार्च एंडचं जे गडबड असते तर त्याचं क्लोजिंग असतं, ते साधारण 1 तारखेला करतात. त्याच्यामुळे हे सगळे हिशोब आहे त्या सगळ्या याच्यानंतरच आता 2 तारखेला बाजार समिती सुरू होईल <clears throat> अशी सूचना लासलगाव आणि विंचूर या उपबाजार समितीने जाहीर केलेली आहे शेतकऱ्यांसाठी.
आता व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे, निर्यात शुल्क घटल्यानंतर किंवा हटल्यानंतर आता निर्यात शुल्क शून्य झालेलं आहे, तर आता व्यापारी या मुहूर्तानंतर म्हणजे गुढीपाडव्यानंतर खरेदीला सुरुवात करतील. काही व्यापारी हे मार्च एंडपर्यंत हिशेब आणि या सगळ्या याच्यातनं काय त्यांचं ऑडिट असेल त्या सगळ्या याच्यामुळे थांबलेले होते. त्यामुळे आता स्टोरेजला जो कांदा येईल तो साधारण एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून कांदा स्टोअर केला जाईल. यापूर्वी तो कांदा स्टोअर केला जात नव्हता आणि हेच कारण होतं की कांद्याची खरेदी पण थोडीशी कमी व्हायची, व्यापारी हात आखडून घ्यायचे आणि त्याचा परिणाम जो व्हायचा तो तुमच्या एकूण मिळणाऱ्या बाजारभावावर होता. पण आता निर्यात शुल्क घटल्यानंतर हे बाजारभाव जे आहे त्याच्यामध्ये थोडासा फरक पडलेलाच आहे, पण कांद्याच्या आवकेमध्ये पण आता वाढ होईल आणि कांद्याच्या साठवणुकीमध्ये सुद्धा वाढ होईल व्यापाऱ्यांच्या बाजूने. मला कोणीतरी प्रश्न विचारला की निर्यात किती झालेली आहे, निर्यात सुरू आहे का? निर्यात व्यवस्थित सुरू आहे आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे मागच्या वर्षी निर्यातीवर बंधन होती, याही वर्षी निर्यातीवर बंधन होती, 20% निर्यात शुल्क होते, पण आतापर्यंत फेब्रुवारी एंडपर्यंत जी निर्यात झालेली आहे ती साधारण 11 लाख मेट्रिक टन इतकी झालेली आहे. म्हणजे निर्यात तशी बऱ्यापैकी आहे आणि आता जी निर्यात आहे ती आणखी चांगली होण्याची शक्यता आहे. गव्हर्नमेंटने आता तांदळावरचं निर्यात शुल्क हटवलेलं आहे, त्याच्यामुळे पाकिस्तान आणि या देशांना फार मोठा झटका बसणार आहे. त्याच पद्धतीनं कांद्यावरचं निर्यात शुल्क हटवल्यानंतरही बाकीच्या देशांना त्यांच्या कांद्याला झटका बसू शकतो असं व्यापारी निर्यातदार सांगत आहेत आणि त्याचा परिणाम आपल्या शेतकऱ्यांना फायदा होण्यामध्ये होईल. त्यामुळे आत्ताचे जे बाजारभाव, मी असं म्हणालो होतं रविवारी की येणाऱ्या काळात या आठवड्यात बाजारभाव कितीने वाढतील, तर साधारण 1 रुपयापासून 3 रुपयापर्यंत वाढतील. आता तुम्ही जे बघतात मागच्या 2 दिवसानंतर साधारण 150 ते 200 रुपयापर्यंत बाजारभाव वाढलेले आहेत. ते कसे वाढलेत ते आपण लासलगावची जी आकडेवारी माझ्यासमोर आहे ती आपण बघूया. त्याच्यानंतर देशाची काय परिस्थिती आहे ते आपण बघूया. आणि आणखी मला तुम्हाला एक निवेदन करायचं, त्यामुळे हा व्हिडिओ फार काही लांबवणार नाही आणि तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तर लासलगावचे बाजारभाव कसे बदलले ते आपण बघूया. 18 मार्च रोजी लासलगाव बाजार समितीमध्ये कमीत कमी 1800 उन्हाळी कांद्याचे हे सांगतोय मी, 18 मार्च रोजी उन्हाळी कांद्याला लासलगाव बाजार समितीमध्ये कमीत कमी 800, जास्तीत जास्त 1800 आणि सरासरी 1500 रुपये होता. 21 मार्च रोजी तो 800 कमीत कमी, जास्तीत जास्त 1700 आणि सरासरी 1400 आला. 22 मार्च रोजी कमीत कमी 900, जास्तीत जास्त 1800 आणि सरासरी 1400 आला. 23 मार्चला सुट्टी होती रविवारची. 22 मार्चला निर्यात शुल्क रद्द झाल्याचा निर्णय आलेला आहे आणि त्याच्यानंतर 24 मार्चला जे झालं आहे ते कमीत कमी जे बाजारभाव आहे तिथं वाढलेले आहेत.
जे 700-800 रुपये जे बाजारभाव होते 22 मार्चच्या तुलनेत 24 मार्चचे बाजारभाव 900 रुपये झालेले आहेत आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत ते 100 रुपयांनी वाढलेले आहेत. तर कमीत कमी 900 रुपये, जास्तीत जास्त 1752 आणि सरासरी 1500 रुपये. 25 मार्चला म्हणजे काल मंगळवारी कमीत कमी 900 रुपये, जास्तीत जास्त 1751 आणि सरासरी 1551. इथे मी थोडंसं महत्त्वाचं तुम्हाला सांगू इच्छितो की ॲव्हरेज शेतकरी असतात, सगळ्यांचाच कांदा काय एक नंबरचा आणि त्या स्वरूपाचा येत नाही. बाजारभावावर जसे परिणाम होतात बाकीच्या घटकांचे तसे पिकांवर पण परिणाम होत असतात. त्यामुळे एकाच शेतामध्ये कधी छोटा मोठा कांदा येतो ह्या तर तुम्हाला सांगायची गरज नाही. अशा वेळेस जे बारीक कांदा आणतात 3 नंबरचा 2 नंबरचा, त्यांचे जे बाजारभाव आहे त्यांच्यासाठी ही आता चांगली बातमी आहे की निर्यात शुल्क घटल्यानंतर सर्वाधिक फायदा आता यांना होणार आहे. जे मार्जिनल ज्यांचा कांद्याचा आकार असेल 30 mm पेक्षा कमी, तर त्यांचे बाजारभाव 100 रुपयांनी वाढलेले आहेत. आणि सरासरी जे बाजारभाव आहेत एकूणच ते 50 ते 150 रुपयांनी वाढलेले आहेत निर्यात शुल्क घटल्यानंतर. तर काही ठिकाणी ते 200 रुपयापर्यंत गेलेले आहेत, पण लासलगावमध्ये नाही. तर एकूण हा साधारण मी जसं म्हणालो की त्या पद्धतीनं होताना दिसतं आहे, पण पुढे कसं टिकून राहील आणि पुढची आवक कशी राहील ते आपण येणाऱ्या काळात बघणारच आहोत. त्याच्याविषयी आता चर्चा नाही, मी आता कुठलाही अंदाज सांगणार नाही आहे. मी फक्त तुम्हाला भाव वाढले की नाही किंवा याची काय परिस्थिती तेच सांगायचं होतं, त्या पद्धतीने आता हे सांगितलेलं आहे. पण इथे थोडंसं विरोधाभास बघा, सरासरी जे बाजारभाव आहे त्याच्यामध्ये मात्र जवळपास 75 ते 80 रुपयांची घट झालेली आहे. कमीत कमी बाजारभाव वाढले, जास्तीत जास्त बाजारभाव टिकून राहिले, पण सरासरी जे बाजारभाव आहे त्याच्यामध्ये थोडीशी घट झालेली आहे. आज सकाळी मी जेव्हा बाजार समिती, विशेषतः लासलगाव बाजार समितीचे कर्मचारी आहेत त्यांच्याशी बोललो, तर त्यांनी असं सांगितलं की आता आवक जी आहे ती कमी झालेली आहे. आज सकाळी केवळ 8:30च्या सुमारास 250 गाड्या लासलगावमध्ये आलेल्या होत्या. आज म्हणजे दिनांक 26 मार्च 2025 रोजी. आणि बाजारभाव जे होते साधारण 1700 1750 रुपयापर्यंत पोहोचलेले आहेत. आता काय होणार आहे की शेतकऱ्यांनी पण आता कांद्याचे बाजारभाव आणि निर्यात शुल्क हा विषय जोपर्यंत होता बाजारभाव कमी होते आणि वाढतील की नाही <clears throat> याची शेतकऱ्यांना शाश्वती नव्हती, कारण निर्यात शुल्काचा निर्णय होत नव्हता. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी पॅनिक सेल करत होते, आला कांदा की वीक, आला कांदा की वीक अशा पद्धतीने चाललेलं होतं. पण आता तसं होणार नाही आहे. शेतकरी पण आता हुशार झाले, ते थोडीशी त्यांच्या बाजूने त्यांची खेळी खेळलेले आहेत आणि मार्केटमध्ये आता शेतकऱ्यांनी त्यांचा कांदा लावून धरलेला आहे. मला असं वाटतं ही अतिशय चांगली गोष्ट आहे. मला कोणीतरी विचारलं की मी आता कांदा आता काढला आहे, विकू का ठेवू? मी असं सूचना देईल की टप्प्याटप्प्याने विका, जास्त ठेवू पण नका आणि जास्त विकू पण नका. तुमच्याकडे हे असेल तर 20% 30% कांदा आता विकून टाका, विकला तरी चालेल, पण उरलेला कांदा जर साठवायची सोय असेल तर साठवून ठेवा.
खेळतं भांडवलाची गरज असते अनेकदा, की थोडंसं एक 5 क्विंटल 10 क्विंटल कांदा विकला तर आत्ताच्या 1500 रुपये किंवा 1000 रुपये जरी भाव मिळाला कमीत कमी, ते साधारण एक 5-10 हजार रुपये येतात, त्याचा कुठेतरी उपयोग करता येतो. पण अगदीच गरज नसेल तर मात्र फार भानगडीत पडू नका, साठवून ठेवा, वाट बघा. हा जो बाजारभाव आहे हा सोमवारनंतर आपल्याला जेव्हा मार्केट उघडेल लासलगावचं तेव्हा आपल्याला कळेल की त्याचा काय परिणाम होईल. कदाचित तिथे आवक जास्त होईल. अशा वेळेस भाव वाढतोय म्हटल्यानंतर एरवी शेतकरी खूप गर्दी करतात आणि भाव परत पडतात. पण मला तुमच्या सगळ्यांचं खूप कौतुक वाटतं, खूप अभिमान वाटतो आहे आणि अभिनंदन पण करायचं आहे की तुम्ही अतिशय शांतपणे, अतिशय थंड डोक्याने, म्हणजे व्यापारी जसा विचार करतायत तसे आता शेतकरी करायला लागले की एकदम गर्दी करत नाही आहे. भाव वाढताय म्हटल्यानंतर त्यांनी पण आपली बाजू हे केली आणि जी कांद्याची आवक आहे ती आता कमी कमी ठेवली आहे किंवा नियंत्रित ठेवलेली आहे. अशीच जर आवक नियंत्रित राहिली तर बाजारभाव टिकून राहतील, येणाऱ्या काळात ते वाढूही शकतात. तर या 2-3 गोष्टी होत्या. आता मी तुम्हाला तिसऱ्या टप्प्याकडे नेतो की देश पातळीवरचे कांद्याचे बाजारभाव काय आहे आणि त्याच्यानंतर आपण थांबूया. तर आता माझ्याकडे जी माहिती आहे ही माहिती आहे 25 मार्चपर्यंतची, 25 मार्चची आहे. आता दिल्ली राज्यामध्ये साधारण 1531 ते 2200 रुपयापर्यंत प्रति क्विंटल बाजारभाव आहे. आता हे सगळे प्रति क्विंटलचे, त्यामुळे प्रत्येक वेळेस मी प्रति क्विंटल किंवा रुपये असा शब्द बोलणार नाही. गुजरातमध्ये 800 ते 2000, हरियाणा 1300 2300, मध्य प्रदेशमध्ये 500 ते 1391 म्हणजे 1400 रुपये, पंजाबमध्ये साधारण 1400 ते 2500, कर्नाटकमध्ये 1500 ते 2500, आंध्र प्रदेशमध्ये 2000 ते 3500, तेलंगणामध्ये 1800 ते 3200 रुपये, उत्तर प्रदेशमध्ये 1600 ते 2800 रुपये, बिहारमध्ये 2300 ते 3800 रुपये, पश्चिम बंगाल, केरळ आणि तामिळनाडूमध्ये 4 ते 5000 रुपये बाजारभाव आहेत. पण आपण ते त्याच्यामध्ये घेतलेले नाही आहे मुद्दाम. ते साधारण देश पातळीवर 1500 रुपयापासून उत्तरेकडच्या राज्यांमध्ये आणि आपल्या बाजूच्या कर्नाटकसह साधारण 2,500 ते 3,000 रुपयाचे बाजारभाव आहे आणि गुजरात आणि महाराष्ट्राचे जे बाजारभाव आहे ते जवळपास सारखेच आहे. आता प्रमुख बाजार समित्या ज्या आहेत देशातल्या, तिथे बाजारभाव काय ते बघूया. दिल्लीची जी आझादपूर मंडी ती भारतातली सगळ्यात फेमस मंडी समजली जाते किंवा बाजारपेठ समजली जाते. त्याच्यामध्ये कांद्याचे सरासरी बाजारभाव काल 25 मार्चला होते 1531 रुपये. हे सरासरी आहे, जास्तीत जास्त असू शकतात. लखनौमध्ये 1600 ते 2800 रुपये आहे उत्तर प्रदेशला. चंडीगडमध्ये 1000 ते 2200, बंगळुरूमध्ये 1500 ते 2500, हैदराबादमध्ये 1800 ते 3200, जामनगर गुजरात 500 ते 1500, भावनगरमध्ये जे भाव आहेत ते साधारण 1000 म्हणजे 975 ते 1725 असे आहेत. वडोदरामध्ये 1200 ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. अहमदाबादमध्ये 800 ते 2100 रुपये प्रति क्विंटल आहे. पाटण्यामध्ये 2600 ते 3600 आहे, कारण बिहारमध्ये स्वाभाविकपणे अंतर जास्त असल्यानं कांदा महाग आहे. इंदूरमध्ये मध्य प्रदेशमध्ये 499 म्हणजे 500 ते 1683 म्हणजे साधारण 1700 रुपयापर्यंत आहे. भोपाळमध्ये मध्य प्रदेशमध्ये 1195 ते 1350 रुपये बाजारभाव आहे. तर मित्रांनो, ही लासलगावची, राज्याची आणि एकूण देशाच्या मुख्य बाजार समितींच्या बाजारभावांची स्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये कांद्याची आवक कशी असेल, पुढे कसे बाजारभाव वाढतील, कसे राहतील, निर्यात शुल्क घटलेले आहे, त्यामुळे सध्या तरी 200 रुपयाचा जास्तीत जास्त फरक पडलेला आहे. काही ठिकाणी 50 रुपयापासून तर 200 रुपयापर्यंत असा बाजारभाव वाढताना दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये ते कदाचित साठवणुकीमध्ये जेव्हा कांदा जाईल तेव्हा तो जास्त वाढेल. आणि मला आणखी कोणीतरी विचारलं की नाफेड आणि NCCFची जी खरेदी होईल ती साधारण मेमध्ये जाहीर होण्याची शक्यता आहे. तसं जर झालं तर यावेळेस आणखी गव्हर्नमेंटने निर्णय घेतला आहे पॅक्सच्या माध्यमातून, सहकारी सोसायट्यांच्या माध्यमातून खरेदी करण्याचा. त्याच्याविषयी डिटेल मी तुम्हाला नंतर सांगेन. पण या पद्धतीने जर कांदा जास्त खरेदी केला गेला तर साधारणपणे याच्यामध्ये तिथे पण 2 ते 3 रुपयांचा फरक पडेल आणि 2 ते 3 रुपयांनी बाजारभाव वधारतील. म्हणजे निर्यात शुल्क काढल्यानंतरचे 2 रुपये, 3 रुपये आणि त्यानंतरच्या नाफेड आणि NCCFच्या सरकारी खरेदीनंतरचे 2 ते 3 रुपये असं मिळून हे बाजारभाव 2000 किंवा त्याच्या पुढे जाऊ शकतात. अर्थात हा अनुमान आहे व्यापाऱ्यांचा किंवा एकूण शेतकऱ्यांचा, काही विश्लेषकांचा. याच्यामध्ये ते खरं ठरतील का, वास्तवात येतील का, हे येणारा काळ, येणारी आवक सांगेन. तोपर्यंत आता जशी स्ट्रॅटेजी आहे तशी ठेवा. एकदम गर्दी करू नका बाजारामध्ये. भाव जास्त आहे म्हणून एकदम जर आलात तर बाजारभाव परत पडतील. कच्चे कांदे बाजारात आणू नका. ज्यांना साठवण्याची सोय आहे त्यांनी साठवा, ज्यांच्याकडे साठवण्याची सोय नाही त्यांना पहिल्यांदा पुढे जाऊ देत, कारण त्यांचा बाजार, त्यांचे कांदा जास्त टिकणार नाही त्या पद्धतीने. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी काही गोष्टी जाणून घेणार आहोत. तोपर्यंत चॅनलशी जोडून राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांना मी उत्तर देतच असतो. आणखी काही प्रश्न असतील तर मी माहिती मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.